मोरांबा या मालिकेच्या एकोणीस फेब्रुवारीच्या भागामध्ये रमा अक्षय आता टेम्पो घेऊन ज्या वेळेला डिलिव्हरी देण्यासाठी चाललेले असतात त्यावेळेला शशिकांतचे गुंड त्यांना अडवतात, मारतात. त्यामध्ये गोट्याभाई असतो, त्यांना डिलिव्हरी पोहोचून नेण्यासाठी प्रयत्न करत असतो. मग मात्र इकडे आता भूषण म्हणतो, बंटाय मी याला बघतो, तू जा. यावरती चिडलेला मात्र आता इकडे गोट्याभाई सांगतो, बंट्या लक्षात ठेव, इथून गेलास तर गाठ माझ्याशी आहे. भूषण म्हणतो, जा, याला मी बघतो, हा काय नाही करणार, बंटाय तू निघ इथून. असं म्हणत तो आता इकडे अक्षयला तू जा, मी बघतो काय करायचं असं म्हणत अक्षय आणि रमा आता पुढे जातात. अक्षय रमा पुढे गेल्यावरती मग मात्र इकडे जाम गोट्याभाईची धुलाई करत करत भूषणने त्याला चांगलं चोपलेलं असतं आणि रमा आणि अक्षय सुखरूपपणे डिलिव्हरी घेऊन जाण्यामध्ये यशस्वी होतात. तोपर्यंत आई आजी इकडे आता सांगत असते, हे बघ अभि, अक्षय अशी कामं नाही करायचा. यावरती अभि म्हणतो, मग तुला अक्षय पद्धतीनेच काम हवं असेल तर तू अक्षयला इथे बोलव आणि त्याच्या पद्धतीने काम करून घे, मला नाही हे जमणार. आई आजी म्हणते, असं काय करतोयस, मी फक्त तुला सांगायचे अक्षयची काम करण्याची पद्धत. यावरती चिडलेला अभि सांगतो, बरोबर आहे, तुम्हाला जर अक्षयचंच काम हवं असेल तर मला कशाला, मला एक संधी द्या, मला माझ्या पद्धतीने काम करू द्या. असं म्हणत अक्षय चिडलेला, म्हणजे अक्षयचं सगळं नाव ऐकून अभि चिडलेला असतो. तोपर्यंत इकडे आता सुखरूप डिलिव्हरी पुढपर्यंत आणल्यावरती तिकडे भूषण रिक्षेने येतो आणि म्हणतो, बंटाई काय काळजी करू नकोस, धोका सगळा टळलेला आहे. यावरती अक्षय म्हणतो, पण भूषण तुला किती लागले असं म्हणत तो भूषणची मलमपट्टी करायला लागतो. भूषण म्हणतो, हे बघ बंटाई, वेळ नाहीये, तू आत्ताच्या आत्ता डिलिव्हरी पोचवून ये बरं. असं म्हटल्यावरती अक्षय म्हणतो, असं कसं, तुम्ही सगळ्यांनी मला इतकी साथ दिली, तुमची साथ मी अशी सोडणार आहे का? तोपर्यंत इकडे आता गोट्याभाई फोन करून शशिकांतला सांगतो, आपला सगळा डाव फसलाय, तुमचा मुलगा अक्षय हा ट्रक घेऊन गेलेला आहे आणि डिलिव्हरी पोहोचवणार आहे. शशिकांत खूप चिडतो आणि याला काहीही करून जिंकून द्यायचं नाही असं म्हणत चिडलेला शशिकांत खूप रागारागात असतो. तोपर्यंत मात्र आता अक्षय पूर्णपणे डिलिव्हरीचं सामान घेऊन पोहोचलेला असतो आणि आता गायकवाडांना डिलिव्हरी पोहोचवतो. गायकवाड म्हणतात, तुमचे खूप खूप आभार, एक लाख तुम्हाला मी आधी दिलेत, हा चार लाखाचा चेक. अक्षय म्हणतो, मी खरं सांगू का तर मला चार लाखाचा चेक नको आहे, मला कॅश मिळाली तर बरं होईल, कारण या सगळ्यामध्ये खूप साऱ्या लोकांची उधारी देणं बाकी आहे, खूप साऱ्या लोकांना पैसे द्यायचे आहेत, त्यांचे देणी चुकती करायची आहे, तर मला तुम्ही पैसे दिलेत तर बरं होईल. असं म्हणत आता मात्र अक्षय गायकवाडांकडे कॅश मागतो. गायकवाड म्हणतात, खरं सांगू का तर माझ्याकडे चार लाख कॅश नाही, मी दोन लाख देतो. इथेच नियतीने खेळ केलेला असतो, सगळे पैसे न देता दोन लाख गायकवाडांकडे ठेवल्यामुळे आता अक्षयला ते पुढे बरं पडणार असतं. मग मात्र गायकवाडांना अक्षय दोन लाख घेतो आणि येतो. दोन लाख घेऊन आल्यावरती तो म्हणतो, त्यांनी आपल्याला दोन लाखाची कॅश दिले, हे बघ भूषण, तू एक काम कर, यातले सगळे पैसे म्हणजे मी एक लाख घेऊन जातो, उरलेल्या पैशाचा हिशोब करून ज्यांनी ज्यांनी आपल्या सगळ्यांना मदत केले त्या सगळ्यांना हे पैसे दे.
तोपर्यंत इकडे आता मुद्दाम रेवा अभिचे कान भरत असते आणि सांगत असते, कसं आहे ना, सगळेजण अक्षयसोबत तुझी बरोबरी करतायत, जो अक्षय इथे नाही त्यासोबत. अभि म्हणतो बघ ना, म्हणजे आत्तापर्यंत अक्षयने असा काही बेंचमार्क सेट करून ठेवलाय की तो मला तोडणं जमणारच नाहीये. यावरती आता मात्र रेवा म्हणते, हे बघ, तू तुझ्या काबिलियतवरती विश्वास ठेव, कुणावरतीही बोलण्याचा, कुणालाही काही समजावून देण्याचा तू प्रयत्न करू नकोस, तू तुझ्या मनाने काम कर, असं म्हणत ती मुद्दाम आता मुकादमांच्या विरुद्ध अभिच्या मनामध्ये विष पेरण्याचं काम अचूक करत असते आणि अक्षयबद्दल सुद्धा विष पेरत असते. अक्षय सांगत असतो, हे बघ भूषण, ताबडतोब तू पैसे नेऊन दे ज्यांचे ज्यांचे आपण उपकार घेतलेत. भूषण म्हणतो, बंटाय अरे इतकं काय गरज आहे घाईघाईत, आपण देऊ की सावकाश. यावरती अक्षय म्हणतो, नाही, त्यांनी आपल्याला बेकरी वापरायला दिली, ज्यांनी आपल्याला मदत केली, सामान उधार दिलं, सगळ्यांचे पैसे तू आत्ताच्या आत्ता देऊन ये, त्यांनी मदत केली हा त्यांचा मोठेपणा, आपण आपण पैसे देऊन थोडंफार तरी आपलं जेस्चर दाखवू शकतो की नाही, असं म्हणत अक्षय आता ताबडतोब ते पैसे देऊन ये असं सांगत असतो. मग मात्र भूषण म्हणतो, तू कुठे चाललेला आहेस? अक्षय म्हणतो, हे एक लाख रुपये घेऊन शशिकांत मुकादम यांच्या तोंडावरती मारण्यासाठी मी चाललोय, तू हे पैसे घेऊन बाकीच्यांची सोय कर. रमा म्हणते, तुम्ही लवकर या हा. अक्षय म्हणतो, आता उलट काळी सावली सरलेली आहे, उजेडाचे दिवस आले, तू काळजी करू नकोस, मी असा गेलो आणि असा आलो, असं म्हणत अक्षय रिक्षा करून ताबडतोब आता पैसे घेऊन चाललेला असतो. तर इकडे भूषण म्हणतो, हे बघ पैसे असे नेऊ नकोस, ही पिशवी घे, या पिशवीमध्ये पैसे टाक. आता ही पिशवीच खूप मोठा पुरावा ठरणार असते शशिकांत मुकादम यांची आता कारस्थानं उघड करण्यासाठी. मग त्या पिशवीमध्ये पैसे टाकून अक्षय निघतो. तोपर्यंत आता मात्र अक्षय रिक्षेमध्ये बसतो आणि त्याला शशिकांत मुकादम यांचं वाक्य आणि वाक्य आठवत असतं. हिणवलेल्या शशिकांत मुकादम लाखाचं चॅलेंज पूर्ण करण्यासाठी अक्षय निघतो. तोपर्यंत सीमा इकडे खूप भावूक झालेली असते. सीमा देवासमोर उभी असते आणि मला काहीतरी चुकीचे संकेत मिळत आहेत, माझ्या मुलांना सुरक्षित ठेव, माझ्या मुलांच्या बाबतीत काही चुकीचं घडवू नकोस, त्यांना तुझ्या मदतीची गरज आहे, आत्ता माझ्या मुलांना सगळ्यात जास्त तूच मदत करू शकतोस देवा, जर काही अनिष्ट असेल त्यांच्यावर तर टळू दे, असं म्हणत सीमा देवाची प्रार्थना करत असते. इकडे शशिकांत मुकादमांचाच तो रिक्षेवाला असतो आणि तो अक्षय वेगळ्या रिक्षेने म्हणजे वेगळ्या दिशेने घेऊन चाललेला असतो. अक्षय म्हणतो, काय चाललंय तुमचं, मला या साईडला जायचंच नाहीये. त्यावरती आता मात्र इकडे रिक्षावाला म्हणतो, तुम्हाला प्रभात रोडला जायचंय ना, अहो हा शॉर्टकट आहे शॉर्टकट. अक्षय म्हणत असतो, अहो मी इतके वर्ष राहतो इथे, मला नाही हा शॉर्टकट माहिती. रिक्षेवाला म्हणतो, अहो आम्हाला रिक्षेवाल्यांना छोटे मोठे सगळे सगळे आता हे माहिती असतात. त्यावरती आता मात्र बंटाय म्हणत असतो की इकडे आता बंटायला खूप उशीर झालाय, भूषणला आता अक्षयची काळजी वाटत असते, त्यामुळे तो अक्षयला कॉल करतो आणि म्हणतो, कुठे आहेस तू बंटाय? अक्षय म्हणतो, अरे मी ना रिक्षेत बसलोय खरा, पैसे घेऊन चाललोय, पण एक मोठा प्रॉब्लेम झालाय, तू पैसे the less का सगळ्यांचे?
भूषण म्हणतो मी सगळ्यांचे पैसे दिलेत. अक्षय म्हणतो तुला एक गोष्ट सांगू का, हा रिक्षेवाला मला शॉर्टकटनी घेऊन आलाय, कुठे घेऊन आलाय काय माहिती. यावरती भूषण म्हणतो मला रिक्षेचा नंबर सांग बरं. अक्षय म्हणतो ओ दादा तुमच्या रिक्षेचा नंबर काय आहे. मग तो रिक्षेवाला घाबरतो, सटपटतो, त्या ठिकाणी जंगलामध्ये अक्षयला सोडतो आणि निघून जातो. अक्षय थांब थांब म्हणतो पण त्याच्या डोळ्यामध्ये तो काहीतरी टाकतो. त्यावेळेला भूषण म्हणतो काय झालं अक्षय? अक्षय म्हणतो हा रिक्षेवाला मला फसवून जंगलात घेऊन आलाय. मग मात्र रमा फोन घेते आणि हॅलो हॅलो म्हणत असताना अक्षय सुद्धा हॅलो म्हणत असताना इकडे आता शशिकांत मुकादम येतात. सीमा मात्र देवाची प्रार्थना करत असते, माझ्या मुलांना या सगळ्यातून वाचव. तितक्यात मागून जान्हवी येते आणि आई काय झालं? यावरती सीमा म्हणते मला खूप काळजी वाटते ग. त्यावरती आता शशिकांतला बघून अक्षय म्हणतो अच्छा तुम्ही इकडे आलात. शशिकांत फोन कट करतो आणि रमा हॅलो हॅलो म्हणत असते. अक्षय म्हणतो बरं झालं तुम्हीच इकडे आलात, घ्या तुमचं चॅलेंज मी पूर्ण केलंय, हे एक लाख रुपये. याच्यावरती आता मात्र शशिकांत म्हणतो एक एक लाख रुपये मला सगळ्यांच्या समोर देऊन तू चॅलेंज पूर्ण करायचं. अक्षय म्हणतो हे बघा सगळ्यांच्या समोर ना मी असं काही प्रॉमिस केलं नव्हतं, तुम्हाला एक लाख रुपये देऊन माझी योग्यता सिद्ध करणार, हे घ्या. असं म्हणत अक्षय निघतो. शशिकांत ते पैसे घेतो आणि लांब फेकून देतो. अक्षय म्हणतो काय करताय, वेड लागलाय का तुम्हाला? शशिकांत म्हणतो तू मला पैसे दिलेच नाहीस, कुठे आहेत पैसे? मग अक्षय ते पैसे उचलायला जातो तर काही गुंड त्याच्या डोक्यामध्ये वार करतात. अक्षय कळवळतो. आता मात्र अक्षयला एका रिक्षेमधून दुसरीकडे घेऊन चाललेलं असतं. रमा आणि भूषण रिक्षा करून अक्षयचा शोध घ्यायला येतात, पण अक्षयला दुसऱ्या रिक्षेत बसवून घेऊन चाललेले असतात. त्याच वेळेला अक्षयला काही गुंड नेत असताना अक्षयच्या हातातून ती पिशवी खाली पडते आणि ती रिक्षामधून खाली पडलेली पिशवी नेमकी रमाला भेटते. रमा आणि भूषण ती पिशवी बघतात आणि आता इकडूनच अक्षय पास झाला हे समजतं. रमाला कळतं काहीतरी घातपात झालेला, अक्षयसोबत काहीतरी चुकीचं घडलेलं आहे. मग मात्र रमा त्या पिशवीच्यामुळे अक्षयचा शोध घेणार असते. इकडे अक्षयने चॅलेंज पूर्ण केलेलं असताना सुद्धा शशिकांतने हरवण्यासाठी आपल्या मुलाला मारण्याचाच किंवा पकडण्याचाच प्लॅन केलेला असतो. तो तोपर्यंत सीमा सांगत असते मी तुम्हाला हात जोडते, मुलाच्या बाबतीत तरी असं काही करू नका, तो तुमचा मुलगा आहे. यावरती शशिकांत म्हणत असतो तो माझा मुलगा आहे, त्याने मला बाप कधी मानलंय का, बापाचा दर्जा दिलाय काय, मला काही मुलाचा वास्ता वगैरे सांगू नकोस, माझ्या पद्धतीने मी करणार. शशिकांत मुलाच्या जीवावरती उठलाय, मुलाला हरवण्यासाठी त्याचा जीव घ्यायला निघालाय. शशिकांत सारखा नालायक बाप आता मात्र कुणाला मिळू नये अशी सीमा प्रार्थना करत असते. मग मात्र सीमा रौद्ररूप धारण करत शशिकांतला धडा शिकवणार असते.